रामेश्वरवरून कन्याकुमारीसाठी निघत आहोत. बस डेपोवर पोचलो. येथूनच कन्याकुमारी आणि मदुराईसाठी तुम्हाला बस मिळेल. आमची 1 वाजताची कन्याकुमारी बस आहे. कन्याकुमारीला दुसऱ्या दिवशी आम्ही मस्तपैकी सकाळी सकाळी फ्रेश होऊन आधी नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. नाश्ता करण्यासाठी इथे इडली आणि मेंदूवड्याशिवाय तुम्हाला दुसरं काही मिळणार नाही. मस्तपैकी नाश्ता केला आणि आता आम्ही विवेकानंद रॉक मेमोरियल बघण्यासाठी जात आहोत. हॉटेलच्या रूमपासून चालत आलो. नंतर आम्ही बस पकडली. फक्त एका स्टॉपसाठी 22 रुपये दिले. रिक्षावाले 1 किलोमीटरला 100 रुपये चार्ज करतात, म्हणून रिक्षा न करता आम्ही बस केली. तिकिटीसाठी उभे असताना एकजण माळा विकायला आला. एका माळेची किंमत त्याने 150 रुपये सांगितली. मी 100ला दोन घेतले. असे बार्गनिंग करायला यायला पाहिजे. स्वतः स्वतःची पाठ थोपटली. विवेकानंद रॉक मेमोरियलकडे जाण्यासाठी फेरीची जी तिकीट असते त्यांचे दर वेगवेगळे असतात. 75 रुपयेपासून स्टार्ट होते ते 75, 300, 450 असे तिकीट दर आहेत. आम्ही 75 रुपयाच्या लाईनीमध्ये उभे आहोत. विवेकानंद रॉक मेमोरियलला जाण्यासाठी फेरीशिवाय पर्याय नाही आहे.
लोक आहेत पण यांच्याकडे चेंज नाही आहे. तिकीटसाठी चेंजसाठी किती वेळ तरी त्यांनी आम्हाला थांबून ठेवलं आहे. तर यांना चेंज पाहिजे. खूप खूप नखरे आहे.
तिकीट काढून आम्ही फेरीसाठी निघालो. खूप गर्दी आहे. आमच्या हॉटेलपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर हे विवेकानंद रॉक मेमोरियल व बाकीचे पॉईंट आहे. अगदी 1.5 किलोमीटरच्या अंतरावर असेल. ट्यूब घालून फेरीत बसल्यानंतर अतिशय गरम होत होते. मी तर नंतर ट्यूब काढून टाकली. आता आम्ही विवेकानंद रॉक मेमोरियल येथे उतरलेलो आहोत. विवेकानंद रॉक मेमोरियल दर्शन. आता इथे परत आपल्याला तिकीट काढायचे आहे. एकाची तिकीट 30 रुपये आहे आणि तिकीट काढून झाल्यानंतर चपला ठेवल्या आम्ही आणि विदाऊट चप्पलचे आम्ही विवेकानंद रॉक मेमोरियल फिरण्यासाठी निघालेलो आहोत. ह्या ज्या पांढऱ्या स्ट्रीप तुम्हाला दिसत आहे, त्या पांढऱ्या स्ट्रीपवरनं चाललाल तर तुमचे पाय भाजणारही नाही व पोळणारही नाही. अतिशय मस्तपणे तुम्ही व्यवस्थित चालू शकाल. पण विवेकानंद रॉक मेमोरियल फिरताना मात्र तुम्हाला विदाऊट चप्पलचंच फिरावं लागणार आहे. कन्याकुमारी शहरामध्येच आपल्याला त्रिवेणी संगम बघायला मिळणार आहे. त्रिवेणी संगम म्हणजे तीन सागरांचा समूह येथे आपणास बघण्यास मिळणार आहे. तिन्ही सागरांचं पाणी तुम्हाला वेगवेगळं इथं दिसून येईल. हिंद महासागर, बे ऑफ बंगाल, अरबी समुद्र असे तीन समुद्र येथे मिळतात, म्हणून याला त्रिवेणी संगम असे म्हटले जाते. आता मी तुम्हाला विवेकानंद रॉक मेमोरियल येथे घेऊन आलेली आहे. 4 वर्षाच्या अथक तपश्चर्येनंतर 1892 साली जेव्हा स्वामी विवेकानंद कन्याकुमारी येथे पोहोचले, तेव्हा समुद्राच्या लाटांमध्ये शांत बसलेल्या खडकामधून त्यांना एक उद्देश प्राप्त झाला. त्यांनी ठरवले की ते समुद्रकिनाऱ्यावरून पोहून आणि पाण्याच्या मध्यभागी असलेल्या एका खडकावर ध्यान करायचे.
जेथे अध्यात्म त्यांचे मन देवाशी जोडेल. समुद्र किनाऱ्यापासून 50 फूट उंचीवर बांधलेले हे भव्य आणि विशाल दगडी बांधकाम जगाच्या पर्यटन नकाशावर एक महत्त्वाचे आकर्षण केंद्र म्हणून उदयास आले. विवेकानंद रॉक मेमोरियल हे कन्याकुमारी, तामिळनाडू, भारत येथे समुद्रात स्थित एक स्मारक आहे. सुमारे 500 मीटर अंतरावर समुद्रात असलेल्या दोन खडकापैकी एकावर हे स्मारक बांधले गेले आहे. विवेकानंद स्मारक हे मंदिर उभारण्यात एकनाथ रानडे यांनी विशेष कार्य केले. कन्याकुमारी हे भारताच्या तामिळनाडू राज्यातील एक शहर आहे. हे भारताच्या दक्षिणेकडील शहर आहे. येथून दक्षिणेला हिंद महासागर, पूर्वेला बंगालचा उपसागर आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. स्वामी विवेकानंद यांनी डिसेंबर 24, 25, 26, 1892 साली याच दिवशी सलग 3 दिवस याच खडकावर ते ध्यानास बसले होते. विवेकानंद स्मारक हे वावातुराई, कन्याकुमारी येथील पवित्र आणि प्रसिद्ध असे पर्यटन क्षेत्र आहे. स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त. हे मूळचे पश्चिम बंगालचे. साहित्य, संगीत, कला आणि तत्त्वज्ञान या क्षेत्रामध्ये विशेष रुची असणारे विवेकानंद हे पाश्चात्य आणि भारतीय धर्माशी जोडले गेले होते. कृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु. गुरुच्या भेटीनंतर त्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थाने दिशा मिळाली. स्वामी विवेकानंदांचे खूप सारे अद्भुत असे विचार, संदेश प्रचलित आहे. त्यातील एक म्हणजे मी तुम्हाला सांगते, तुमच्या जीवनात जोखीम घ्या. तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व करू शकता व हारलात तर तुम्ही मार्गदर्शन करू शकता. विवेकानंद रॉक मेमोरियल येथे तुम्हाला बुक स्टॉलसुद्धा सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिथे तुम्ही वेगवेगळी पुस्तकं खरेदी करू शकता. जर तुमची ध्यानधारणा करण्याची इच्छा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही मेडिटेशन रूममध्ये जाऊन मेडिटेशन करू शकता. स्वामी विवेकानंद यांच्या निधनानंतर असंख्य पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली. ती सर्व पुस्तके तुम्हाला येथे मिळतील. समुद्रामध्ये असणाऱ्या दोन खडकावर, एका खडकावर विवेकानंद रॉक मेमोरियल तर दुसऱ्या खडकावर तिरुवल्लुवर यांचा मोठा स्टॅच्यू आहे. तर तिरुवल्लुवर हे एक प्रसिद्ध तामिळ कवी होते, ज्यांनी थिरुकुरल हे तामिळ साहित्यातील नैतिकतेवर आधारित काम केले. आम्ही ज्यावेळी कन्याकुमारीला गेलो त्यावेळी ह्या स्टॅच्यूच्या समोर खूप सारे बांधकाम चालू होते, म्हणजे कदाचित पुतळ्याची डागडुजी वगैरे करण्यात येत असेल. मग पण इथे जाण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे तिथे काही जाता आले नाही. चला आता आपण कन्याकुमारी देवीच्या मंदिरात जाऊन कन्याकुमारी देवीचे दर्शन घेऊया.
अगदी विवेकानंद रॉक मेमोरियलच्या समोरच कन्याकुमारी देवीचे मंदिर आहे. अतिशय सुंदर असे हे मंदिर आहे. दगडी बांधकामात बनवलेले हे मंदिर आहे. खूपच सुंदर आहे. येथे कन्याकुमारी देवीच्या पावलांचे ठसेसुद्धा आहेत. त्यांचे दर्शन करायला मात्र विसरू नका. कन्याकुमारी देवीचे मंदिर खूपच सुंदर आहे. कन्याकुमारी शहराला कन्याकुमारी हे नाव कसे बरे पडले? तर पौराणिक कथा अशी आहे की भगवान शिवांनी बाणासूर राक्षसाला कुमारी मुलीशिवाय कोणीही तुला मारणार नाही असे वरदान दिले. प्राचीन काळी भारतावर राज्य करणारा राजा भरत यांना 8 मुली आणि एक मुलगा. भरताने आपले साम्राज्याचे 9 समान भाग केले व ते आपल्या मुलांना दिले. दक्षिणेचा भाग त्याची मुलगी कुमारीकडे गेला. कुमारीला शक्तिदेवीचा अवतार मानले जाते. कुमारीने तिथे खूपच कुशलतेने राज्य केले. तिची इच्छा भगवान शिवाशी लग्न करण्याची होती. त्यासाठी ती शिवाची पूजा करायची. भगवान शिवानेही लग्नासाठी होकार दिला. लग्नाची तयारी सुरू झाली, पण नारद मुनींची इच्छा होती की कुमारीच्या हाताने बाणासुराचा वध झाला पाहिजे. त्यामुळे कुमारी व भगवान शिव यांचा विवाह होऊ शकला नाही. त्यामुळे कन्याकुमारी शहराला कन्याकुमारी देवीच्या नावावरून कन्याकुमारी हे नाव देण्यात आले.
दगडावर आपटणाऱ्या समुद्राच्या लाटा. येथे खूप मस्त व भारी वातावरण आहे. थंडगार हवा, खूप मस्त व भारी वाटते. समोर अथांग समुद्र. मी तर याचा पुरेपूर आनंद घेतला. या वातावरणाचा आनंद तुम्हीसुद्धा घ्या. तुम्हाला सुद्धा येथे येऊन खूपच भारी आणि खूपच आनंददायी वाटणार आहे. तुम्हीसुद्धा नक्की या ठिकाणाला भेट द्या. खूप सारे पर्यटक, हजारोच्या संख्येमध्ये पर्यटक येथे कन्याकुमारीला भेट देण्यासाठी नक्कीच येतात. तुम्हीसुद्धा या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.